नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, आम्ही निघालो गावाला जायला, लग्नासाठी जातोय. रिझर्वेशन केलं होतं आम्ही. निघालो आम्ही गावाला जायला. बघा, हॉटेलवर बस थांबली. नाश्ता केला आम्ही इथे छान. घाटामध्ये घाट लागायच्या आधी बस थांबते. छान होता आजूबाजूचा परिसर, म्हणून थोडा व्हिडिओ काढला मी. बघा, ही आमची बस आहे. हे बघा घाट. घाटात खूप थंड हवा होती. पूर्ण हिरवळ सगळीकडे बघा. रस्त्याने जाताना बघा, घाटामध्ये शिर्डीची पालखी जाते. दत्त जयंतीमुळे शिर्डीला जाणाऱ्यांची पालखी होती बघा. साईनाथ महाराज की जय, बोलो साईबाबा की जय. बघा, पायी यात्रा करतात ते साई भक्त. रस्त्याने पायी पायी जात होते. बोलो शिर्डी के साईनाथ महाराज की जय. बघा, घाटामध्ये पायी पायी जातात ते, किती फास्ट फास्ट चालतात ते बघा. पालखी निघाली शिर्डीला. साईनाथ महाराजांची पालखी चालली बघा. आलो आम्ही धुळ्याला, रिक्षा केली, निघालो आता घरी जायला. रिक्षेने आलो आम्ही आता घरी. घरी जातोय धुळ्याला. जेल आहे इकडे, मध्यवर्ती जेल, ITI college. हे बघा म्हशी, <laughs> म्हशी जात होत्या. किती म्हशी आहे बघा. <laughs> स्टँडला उतरून आम्ही रिक्षा केली आणि रिक्षेने निघालो आम्ही घरी जायला. तुकाराम महाराजांचा पुतळा होता. बघा नदी आली, आमच्या धुळ्याची पांझरा नदी बरं का ही. छान पाणी होतं. बघा आली मी घरी. आमच्या मामी ह्या ताट घेऊन उभ्या आहे स्वागतासाठी. बघा भाऊ आला माझा, लहान भाऊ आहे. वहिनीने ऑप्शन केलं, माझ्या मामी आत्या आहे ऑप्शन केलं. बघा आला हा पण. पहिली सुवासीन आल्यावर तुमच्याकडे करतात का असं? बघा लग्नाला पाहुणे मंडळी आली की त्यांचं स्वागत करतात. आलो आम्ही आता घरात, लग्नासाठी आलो. आल्याबरोबर देवाला नमस्कार केला, श्री स्वामी समर्थ नमस्कार केला सर्वांना. बघा अशी मराठी गाणे बनले, लग्नाचे गाणे म्हणजे असं काहीतरी बनवतात. खानदेशी गाणे बोलतात ना, मजाकचे गाणे, तेव्हा असेच नाचतात इकडे. प्रत्येक गावाची वेगळी पद्धत असते ना. आमच्या खानदेशात असं dance करतात, मजाकी गाणे लावतात. लग्नाची गाणी मी तुम्हाला आता दाखवते. तिथं माझी सासरी जाता करते बघा गाणे.
पहिला मुईले गहू सासरवता गरमा, पहिला मुईले गहू सासरवता गरमा, लागी गया डोया तानाले माले माहेर जावा लागी
बघा सगळ्या गाणे आजूबाजूच्या सगळ्या बाया घरी बनवल्या
ना टांगा माले माहेर जावानसे उना मना माहेर ना टांगा माले माहेर जावानसे.
छान छान गाणे बोलतात, खानदेशी, हिंदी, मराठी.
दुसरा मोहिले गहू सासुवती गरमा, दुसरा मोहिले गहू सासुवती गरमा, लागी गई झटपट कराले माले माहेर जावान से, लागी गई झटपट कराले माले माहेर जावान से, कोणा मना माहेर ना टांगा माले माहेर जावान से,
सगळेजण बसले. लग्नाचे गाणे पण तिकडे म्हणतात ते. खानदेशी कसे dance करतात,
इकडे बघा रे, चार एखाद्याच्या कान करून.
कोणा मना माहेर ना टांगा माले माहेर जावान से, तिसरा मोहिले गहू नलिनवती गरमा, तिसरा मोहिले गहू
हॅलो.
तिकडे अरे त्याच्या हातात दे ना, तू घे रे.
नलिनवती गरमा, लागी गई माहेर ना टांगा माले माहेर जावान से, चौथा कराले माले माहेर जावान से, लागी गई एवा कराले माले माहेर जावान से, पाचवा मोहिले गहू पतिवता गरमा, पाचवा मोहिले गहू पतिवता गरमा, लागी गया गडबड बोलाले माले माहेर जावान, लागी गया गडबड बोलाले.
नको ना बेटा, जाऊ दे ना.
चेष्टा करतात. नंतर dance केला बघा सर्वांनी. हा खानदेशी dance आहे, किती छान वाटतो बघा. सगळेजण छान dance करतात. तर गुजरातचं गाणं आहे बरं का हे. या dance चं गाणं जे आहे ना, गुजराती dance करतात छान. खूप छान वाटतं असा dance. सगळेजण सारखा करतात तर खूप छान वाटतं. <laughs> सगळे जण dance करतात ते छान.
है बनी अंगनों में खड़ी है, वहाँ पे बगन पड़ा है. दोनों हाथों से बंधाना, बनी का दिल न दुखाना, दोनों हाथों से बंधाना, बनी का दिल न दुखाना.
हे बघा dance करतात ते सगळेजण. मंडप टाकलाय बाहेर. मंडपमध्ये सगळेजण dance करतात. हे बघा हा dance खूप enjoy करतात लग्नात मस्त. हे बघा हा खानदेशी dance आहे, खूप छान वाटतो बघा. दाराशी मंडप टाकला आहे आणि मंडपात सगळेजण dance करत होते. हे घर आहे माझ्या आईचं.